हे तरोडा भाग या नांदेड महापालिकेचा महापौर ठरेल साहेब. कारण या तरोडा भागामध्ये, या तरोड्यात चार नगरसेवक उमेदवार आहेत. तरोडा बुद्रुक दुसऱ्या चार उमेदवार आहेत साहेब. आठ नगरसेवक या तरोडा भागामध्ये आहेत आणि आठ नगरसेवक आहेत. मी 80 कोटी रुपये दिले साहेब. विचार करा साहेब, निधी 80 कोटी निधी दिला साहेब. मग तरोडा भाग एक जनता हुशार आहे साहेब. हे आठ उमेदवार 100% तर 100% येणार म्हणजे येणारच, त्याची काही चिंता नाही. मग आता शहरातले, आजूबाजूचे मतदारसंघातले याचे सुद्धा साहेब कमसे कम 25च्या वरी उमेदवार येतील साहेब. चिंता करू नका. आपल्याला आपला महापौर आपल्या नांदेड उत्तर मतदारसंघातून ठरेल साहेब. शिवसेनेचा महापौर बसेल साहेब. ज्यावेळेस पहिली वेळेस सुधाकर पांढरे महापौर होता, त्याच्यानंतर 2026ला आपला शिवसेनेचा महापौर 100% होणार साहेब. आणि ते बी उत्तर मतदारसंघ ठरवेल साहेब. याची कारण मी जनतेला, मला जनतेवर विश्वास आहे साहेब. कारण जनतेनं मला दोनदा आमदार केलं, दोनदा नगरसेवक केलं, त्याच्यामुळे जनतेला विश्वास आहे. त्याच्यामुळे जनता 100% मला साथ देईल साहेब. अजिबात काळजी करायचं काम नाही. हे जे उमेदवार आहेत, अधिकृत उमेदवार शिवसेनेचे, हे चांगले उमेदवार आहेत, सक्षम उमेदवार दिले साहेब. चार चार टर्मचे नगरसेवक आहेत. आज मंगेश सारखे, उमेश मुंडे सारखे पाच पाच टर्मचे, दोन दोन टर्मचे नगरसेवक आहेत आमच्याकडे. आता बरेच <clears throat> गाडीवाले, संदीप गाडीवाले, हे सुद्धा तीन टर्मचे नगरसेवक आहेत साहेब. म्हणजे असे नगरसेवक उमेदवार आपले शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला चिंता करायचे काम नाही. टीका करू द्या साहेब, आपल्यावर टीका करतील, आपल्यावर शितोडे हे करतील, टाकतील, आपल्यावर जे बोलायचं बोलू द्या, मला एकट्याला काही टेन्शन घ्यायचं नाही साहेब. कारण एकटा वाघ आहे नांदेड उत्तर मतदारसंघातला, एक सगळ्याला भारी आहे साहेब. बघा 16 तारखेला कसं होते, जनता 100% साथ देईल साहेब. या निमित्ताने सांगतो, आपल्याला सगळ्याला कळकळीची विनंती करतो, आपण माझा ताकद या नांदेड मतदारसंघामध्ये घरकुलची योजना एवढी मोठी आली साहेब, 3000 घरकुल दिले साहेब या प्रभागाला. म्हणून जनता विसरणार नाही, 100% जनता मला साथ देईल. या निमित्ताने सांगतो, येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये 100% माझी जनता माझा आशीर्वाद देईल आणि हे 40 उमेदवाराला सुद्धा, अधिकृत शिवसेनेच्या उमेदवाराला आशीर्वाद देईल आणि महापालिकेत पाठवण्याचा 100% प्रयत्न करतील जनता. या निमित्ताने सांगतो, आज सगळ्यांना कळकळीची माझ्याकडून विनंती करतो, माझ्यावर टीका होऊ द्या, काय व्हायचं तर होऊ द्या, अजिबात घाबरणार नाही. कारण मी कशामुळे घाबरत नाही, जनता माझ्या सोबत आहे. अहो, एकटा लढायला वाघ, मला सांगा, एकटा मला सांगा, जनतेचा सपोर्ट आहे, जनता माझ्या पाठीशी आहे. मागच्या वेळेस विधानसभेला मला पाडण्याचा प्रयत्न केला साहेब मोठ्या मोठ्याने, तर पडलो का? जनतेनं पाडू दिलं नाही. जनता मला खांद्यावर घेतलेलं आहे, डोसक्यावर घेतलेलं आहे. मी जनतेला कधीच विसरणार नाही. जोपर्यंत बालाजी कल्याणकरचा लास्ट श्वास आहे तोपर्यंत मी जनतेच्या सोबत राहील. कोण काय करायचं साहेब, बाहेरचे येऊन आपल्या मतदारसंघामध्ये अपक्षाचा प्रचार करतात, हे कोणतं दुर्दैवी गोष्ट आहे साहेब. त्याच्यामुळं मी जर दुसऱ्या मतदारसंघात त्याच्या मतदारसंघात जाऊन प्रचार केला तर कसं होईल साहेब? हे बरोबर नाही. मला कोणावर टीका करायची नाही, मात्र जनता माझ्यासोबत आहे. जनतेला माहीत आहे बालाजी कल्याणकर आता एकटा आला, एकटा पडलेला आहे. एकटा नाही, जनता माझ्यासोबत आहे. त्याच्यामुळे अजिबात चिंता नाही. येणाऱ्या काळामध्ये 40 उमेदवार आपले महापालिकेमध्ये जातील हे तुमच्या आशीर्वादामुळे. आणि येणाऱ्या काळामध्ये 15 तारखेला आपण धनुष्यबाणावर बटन दाबून जास्तीत जास्त सगळ्या उमेदवाराला विजय करावे ही सगळ्यांना विनंती करतो. कारण साहेबाला जायचं, त्याच्यामुळे सगळ्याची माफी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.